Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातकणंगले विधानसभा मतदार संघामध्ये वाढत आहे टी एस कांबळे यांचा जोर. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ येथील फुले शाहू आंबेडकर पुरोगामी संघटना कोल्हापूर पुरस्कृत उमेदवार मान्य श्री तुकाराम सबाजी कांबळे उर्फ टी एस कांबळे यांचा हातकणंगले मतदारसंघात येथील अनेक गावामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये टी एस कांबळे यांच्या सोबतचा प्रतिसाद वाढत आहे. यावेळी मान्य श्री तुकाराम कांबळे उर्फ टी एस कांबळे यांनी प्रत्येक घरात जाऊन आपला वचननामा देऊन वचननाम्यातील जे मुद्दे आहेत त्याची पूर्तता मी करेन असे आश्वासन दिले. त्याचबरोबर मला माझ्या जात या चिन्हावर बटन दाबून तुम्ही मला या विधानसभेमध्ये निवडून आणून द्यावे असे आवाहन केले. यावेळी नेज, बुवाची वठार, कुंभोज, सावर्डे, लाटवडे, भेंडवडे, खोची, आंबप येथील ग्रामस्थांनीही त्यांना भरघोस असा प्रतिसाद दिला. यावेळी किनी तालुका हातकणंगलेचे सचिन धनवडे, सुभाष इनामदार, सौ विद्या धनवडे, वत्सला धनवडे, प्रशांत धनवडे, विद्या प्रशांत धनवडे, तर अंबप येथून माणिक कांबळे, बाजीराव ढाले, मारुती कांबळे, युवराज कांबळे, नितीन मालकर, मिलिंद थोरात, वसंत कांबळे, रुपेश कांबळे, मनोज कांबळे, रवींद्र कांबळे, संदीप कांबळे, पोपट कांबळे, द्रौपदी कांबळे, शकुंतला कांबळे, प्रिया थोरात, रचना भापकर, वृषाली कांबळे, स्वाती कांबळे, त्याचबरोबर बुवाचे वठार येथील सौ निलिमा नाना कांबळे, संगीता कांबळे, सौ हेमलता सिद्धार्थ कांबळे, तसेच कुंभोज येथील धनुबाई भोसले, पवित्रा भोसले, शर्मिला शिंदे, वैशाली कोले, संजय कोले, निवड कोले, कपिल कोले, वरुस कोले, अलंकृत कोले, कपिल कोले आदी कांबळे प्रेमी व हितचिंतक त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.